गाव तेथे साहसिक न्यूज. जिल्ह्यातील विविध ग्रामपंचायतमधील विकास कामांचा आढावा घेण्याकरिता आम्ही आपल्या थेट गावातील व ग्रामपंचायतमध्ये दाखल होतो आहे. गेल्या पंचवार्षिक काळात आपल्या गावामध्ये कोणत्या प्रकारे विकासाचे कामे झाले आहेत, खरोखरच विकासाचे उपक्रम राबविले गेलेत की नाही, अशा प्रकारची चर्चा करण्याकरिता आम्ही येतो आहे. गाव तिथे साहसिक न्यूजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून थेट आपल्या गावात वर्धा जिल्ह्यातील थेट ग्रामपंचायत व गावातील बघा साहसिक न्यूज ट्वेंटी फोरची खास रिपोर्ट.
नमस्कार, गाव तेथे साहसिक या कार्यक्रमामध्ये पुन्हा आपले हार्दिक स्वागत आहे. वर्धा जिल्ह्यातील देवळी तालुक्यातील सोनेगाव बाई या गावामध्ये आता आपण थेट पोहोचलेलो आहोत. तर जाणून घेऊया गेल्या कार्यकाळापासून तर आतापर्यंत काय काय विकासाची कामे या ग्रामपंचायत अंतर्गतून या गावातील प्रत्येक वार्डातील किंवा नागरिकांपर्यंत काय उपाययोजना ग्रामपंचायत अंतर्गतून मिळालेल्या आहेत, काय नाही ते आपण समक्ष माहिती ग्रामपंचायतमध्ये जाऊन सरपंच यांच्याशी संवाद साधून माहिती घेऊया. चला. गाव तेथे साहसिक या कार्यक्रमामध्ये पुन्हा आपलं एकदा हार्दिक स्वागत आहे. वर्धा जिल्ह्यातील देवळी तालुक्यातील सोनेगाव बाई या गावामध्ये आपण या ग्रामपंचायतमध्ये आता आपण थेट पोहोचलेलो आहोत. तर जाणून घेऊया आधीच्या कार्यकाळापासून तर आतापर्यंत या गावामधील या ग्रामपंचायत अंतर्गतून काय काय उपाय उपाययोजना व विकासाची कामे झालेली आहेत ते माहिती आता आपण आपल्यासोबत जुळलेले या सोनेगाव बाई गावातील सरपंच मॅडम आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडून आपण माहिती काय आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार. हो, माझं नाव अश्विनी चंद्रशेखर आडकिने. मी सोनेगाव बाई येथील सरपंच आहे आणि माझी आठ सदस्यांची बाडी बॉडी आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकोणीसपासून मी या पदावर आहे आणि मी माझ्या गावासाठी नालीचे बा नालीची सफाई, साफस्वच्छता, तसेच सिमेंट रोड हे पण आम्ही केले आहे. तीन चार सिमेंट रोड झालेले आहे आमदार फंडातून आणि जिल्हा परिषदच्या याच्यातून विहिरीचं खोलीकरण केलेले आहे. तसेच नवीन ग्रामपंचायत बांधलेली आहे. असे खूप काही कामं आम्ही केलेले आहे. तसेच गावासाठी पाण्याची सुविधा, सगळ्यांच्या घरोघरी पाण्याची सुविधा केलेली आहे.
सर्वप्रथम आपल्याला राजकीय क्षेत्राची आवड कशी निर्माण झाली याबद्दल आपण काय सांगाल?
माझ्या घरात पहिलेपासूनच राजकारणी घराणं असल्यामुळे माझे सासरे पण पहिले राजकारणातच होते आणि आजे सासरे पण होते, म्हणून मग आता आणि माझ्या घरचे पण मागच्या वर्षी उपसरपंच होते अगोदरच्या व त्याच्या अगोदरच्या वर्षी, आणि म्हणून मग आता मला सरपंचासाठी हे करण्यात आलं, म्हणून मग मी उभी राहिली.
तुमच्या या गावातील लोकसंख्या किती आहे व जो शासनाकडून जो तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये निधी येतो तर त्या निधी लोकसंख्ये द्वारे तुम्ही कसं काय वर्गीकरण करता, काय करता, याबद्दल आपण काय सांगाल?
माझ्या गावाची लोकसंख्या बाराशे एकोणनव्वद आहे आणि लोकनि निधी मिळते आम्हाला, पण ते आधी काम दिलेलं असते ना, ते आम्ही काम पूर्ण करते आणि नंतर उरलेल्या पैशातून मग आम्ही आमच्या गावातलं काम करते.
तुमच्या या गावातील ग्रामपंचायत अंतर्गतून शालेय शिक्षणाचं जे तरुण वर्ग आहे त्यांच्याकरिता काही तुमच्या ग्रामपंचायत अंतर्गतून उपयोजना राबविल्या आहेत का, याबद्दल आपण काय सांगाल?
तरुण लोकांसाठी ना, युवकांकरता नाही, तरुण युवकांकरता नाही आम्ही राबवलेली आहे.
हां, तरुण युवकांकरिता. बरं. तुमच्या या गावातील जे पाणी पुरवठा आहे तो पाणी पुरवठा तुम्ही करतात आणि नाल्या आहेत त्या नाल्यांची सफाई व पाणीची टाक्याची सफाई महिन्यातून किंवा वर्षातून कितीदा करत असतात, याबद्दल आपण कशा प्रकारे करतात याबद्दल काय सांगाल आपण?
हां, पाण्याची टाकी आम्ही दोन महिन्यातून एकदा धुतो आणि नाल्यांची सफाई आहे ती वर्षातून एकदा.
शेती सुधारित झाली पाहिजे म्हणून तुमच्या या ग्रामपंचायत अंतर्गतून काय आतापर्यंत उपाययोजना तुम्ही राबविल्या आहेत याबद्दल आपण काय सांगाल?
शेतीबद्दल पांदन रस्ते केलेले आहे, खडीकरण केलेले आहे आणि बाकी मग असे कोणती सुविधा आहेच ना, युनियन आहे ते राब राबवतात. मग माती परीक्षणचं
महिलांकरिता काय काय उपाययोजना तुम्ही राबविल्या आहेत ग्रामपंचायत अंतर्गतून?
महिलांसाठी हो, बचत गटासाठी बचत गटाचं भवन आणलेलं आहे ना आम्ही. आणि बाकी मग असं बचत गटाचं चालूच आहे सभा वगैरे.
आपलं गाव निरोगी राहिलं पाहिजे याकरिता काय काय उपाययोजना तुमच्या ग्रामपंचायत अंतर्गतून आतापर्यंत राबविल्या आहेत?
निरोगी राहण्यासाठी स्वच्छता चालूच आहे, नाली सफाई, रोडची स्वच्छता आणि रोड क सिमेंट रोड करणे चालू आहे. आतापर्यंत आम्ही तीन तीन की चार सिमेंट रोड केले आमदार फंडातून. आणि असेच मग मुलांचे सभा आहे ते वगैरे घेणं चालू आहे.
स्थानिक आमदार किंवा खासदार यांची मदत आपणास काही लाभलेली आहे का आपल्या ग्रामपंचायतला आपल्याला, याबद्दल काय सांगाल?
हो, लाभलेली आहे. आम्हाला भरपूर आमदार फंडातून भरपूर कामे आलेली आहे, खासदार फंडातून पण आम्हाला रोड आलेला आहे आणि असेही आम्ही केव्हा मदत मागितली तर ते देतात आम्हाला.
हो.
आपलं गाव आणखी सुधारित झालं पाहिजे म्हणून शासनापर्यंत आपला काय प्रश्न आहे, आणखी सुधारित झालं पाहिजे असं कोणते कामं रखडले याबद्दल आपण काय सांगाल थोडक्यात?
आम शासनापर्यंत आम्हाला म्हणजे खूप सिमेंट रोड खूप आमचे व्हायचे आहे. एक नवीन वस्ती आहे ती, तिथे सिमेंट रोड झालेच नाही, म्हणजे फक्त दोनच आहे आणि दोन तीन रस्त्यात आहे, तर खूपच म्हणजे जायला खूप त्रास होते. एवढं गाडण पडते का त्यांना लोकांना जाता पण नाही येत. तर माझं मत असं आहे की तिथे दोन तीन सिमेंट रोड आम्हाला आले पाहिजे. आणि आमचं ते पुन्हा एक काम होतं. हां, व्यायामशाळेचं आमचं एक काम होतं. त्याला फंड आम्हाला म्हणजे आम्ही इस्टिमेट काढलं ते कमी याच्यात होतं, जास्त याच्यात होतं आणि फंड आम्हाला कमी मिळाला म्हणून आमचं ते काम झालंच नाही मुलांसाठी.
तुमच्या या गावातील आधीचा कार्यकाळ कसा होता आणि तुम्ही सरपंच स्थानिक झाल्यात तर तेव्हापासून तर आता स्थानिक म्हणजे काय काय तुमच्या अंतर्गतून झालेले कामे या, या गावामध्ये केले आहेत आपण?
हां. आताच्या कार्यकाळात मी खूप काही म्हणजे आमचे सिमेंट रोड झालेले आहे, नवीन पाण्याची टाकी म्हणजे रायझिंग मेन झालेली आहे, फक्त टाकी बांधायची आहे, ते आता ठेकेदारांनी रोखली आहे थोडीशी, त्यांचं काम चालू आहे तर. आणि सिमेंट रोड झाले आहे चार पाच.
आधीचा कार्यकाळ कसा होता तुमच्या आधीचा काळात?
आता आधीच्या कार्यकाळात तर सिमेंट रोड नव्हते, चालू होतं त्यांचं तसं, पण सिमेंट रोड रोड नव्हते. आता आम्हाला आमदार फंडातून मिळाले तर आम्ही खूप काही सुविधा केली. ग्रामपंचायत खूप छोटी होती आमची, इतकी छोटी होती की वापरू शकत नव्हती. आम्ही नवीन ग्रामपंचायत आणली या जागेवर. पुन्हा पाण्याची टाकी नवीन आणली, खूप छोटी होती ते, पाईपलाईन पूर्ण फुटलेली होती. अंगणवाडी नवीन आणली, नवीन अंगणवाडी आणली आहे, बांधायची आहे, येऊन आहे त्याचं. आणि बचत गटासाठी भवन आणलं. व्यायामशाळेचा आणण्याचा तर विचार होता आमचा, पण ते फंड आमचा इस्टिमेट कमी याच्यात आहे, इस्टिमेट जास्त याच्यात आहे आणि फंड आम्हाला कमी मिळाला, त्याच्यानं आमचं ते प काम रोखलेलं आहे.
सोनेगावबाई गावातील काही नागरिक आपल्यासोबत उपस्थित आहेत. जाणून घेऊया गेल्या कार्यकाळापासून तर आतापर्यंत काय विकासाची कामे या ग्रामपंचायत अंतर्गतून या गावातील काय झाली आहे काय नाही ती माहिती आता आपण या नागरिकांसोबत जाणून घेऊया. नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार. मुकिंदा देवरावजी आखूड, सोनेगाव.
हां, किती वर्षापासून आपण सोनेगाव गावामध्ये राहतो?
आता पन्नास वर्ष झाले माझ्या जन्माला, पन्नास वर्षापासून.
हां, बरं, मला सांगा आधीचा कार्यकाळ कसा होता आणि आताचा कार्यकाळ कसा आहे याबद्दल आपण थोडक्यात काय सांगा?
आधीचा कार्यकाळ बरा होता, पण ह्या पाच वर्षात चांगले कामं आणले.
बरं.
हे इमारत ग्रामपंचायतची नवीन इमारत झाली, पाण्याची टाकी, रोड आणले आमदार निधीतून, आमदाराला मागून सगळं.
अ, स्थानिक खासदार किंवा आमदार यांची काही आर्थिक मदत अ, तुमच्या या गावामध्ये आतापर्यंत मिळाली की नाही मिळाली याबद्दल आपण?
नाही नाही, आमदाराची मदत भरपूर मिळाली आम्हाला.
हां.
खासदारानं आम्हाला काहीच म्हणजे फंड दिला नाही, आमदारानं दिला.
अच्छा. हां. आणखी तुमच्या या गावामध्ये काय काय विकास अ, झाला पाहिजे ग्रामपंचायत अंतर्गत, तर शासनापर्यंत आपण नागरिक आहात, तर याद्वारे आपण काय सांगाल या गावामधील विकास झाला पाहिजे याबद्दल?
हां. पुन्हा आमच्या गावात पुन्हा फंड पाहिजे, म्हणजे नाल्या व्यवस्थित ना नाल्यासाठी निधी पाहिजे आणि रोड गावातले बरेचसे रोड व्हायचे आहे, त्याच्या पुढं
हां, जो ग्रामपंचायत अंतर्गतून जो तुम्हाला पाणी पुरवठा मिळतो तो पाणी पुरवठा नियोजित नित्यप्रमाणे मिळतो काय, व नाल्यांची आपल्या घरासमोरील गावातील नाल्यांची सफाई अ, व्यवस्थित होतात का की नाही याबद्दल आपण काय सांगाल?
सफाई व्यवस्थित होते. नाही नाही व्यवस्थित होते नाल्याची सफाई.
हां, पाणी पुरवठ्याचं.
पाणी पुरवठाही व्यवस्थित आहे, दररोज पाणी व्यवस्थित येते आमच्या गावाला. पाणी भरपूर आहे आमच्या ते विहिरीला, त्याच्यामुळे पाण्याची काही टंचाई नाही आमच्या गावाला.
अ, सरपंच पदांचा कार्यकाळ तर आता तुमच्या गावामधील संपलेला आहे.
आता संपला, हा संपला.
आणखी तुम्हाला कोण सरपंचपदी झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं की तेच सरपंचपदी व्हायला पाहिजे असं काय वाटते तुम्हाला त्याबद्दल, त्यांच्याबद्दल?
आता माहिती पण नाही आता नाही आता समोर माहिती पण जेव्हा आता निवडणूक लागेल तेव्हा मग तेव्हा ठरवता येईल, आतापासून काही
नाही, त्याच सरपंचपदी असल्या पाहिजे की बदल झाला पाहिजे याबद्दल आपण काय?
नाही. त्या राहत असेल तर ठीकच, ते इच्छा नाही आहे तर दुसरं हो राहिल्या तर ठीकच आहे.
ठीक, ओके. हां, काय नाव आपलं?
रामकृष्ण महादेवराव उईके, सोनेगाव.
कुठे राहता? वार्ड नंबर एक.
एक.
अ, काय काय विकासाची कामं ग्रामपंचायत अंतर्गतून झाली आहे, काय नाही याबद्दल थोडक्यात काय सांग?
झालं ना, रोड झाले, सगळे नाल्या वाल्या सफाच चालू आहे.
अ, आपण काय करता?
शेती.
शेती. जर शेतीचं कामाविषयी जर आपल्याला काही मदत लागली, जर आपण ग्रामपंचायतमध्ये आले तर आपलं काम परिपूर्ण होतात की नाही होत याबद्दल काय सांगाल?
हं. होतात होतात होतात.
होतात.
हो.
आणखी गावामध्ये काय विकास झाला पाहिजे असं तुम्हाला वाटते?
आता बाकी राहिलेले रोड व्हायचे आहे बा, बस झाले. कामं तर चालूच चालूच आहे.
नाल्यांची साफ साफसफाई, पाणी तुम्हाला नियमितप्रमाणे मिळतो का?
पा पाणी की भेटतात.
काय नाव आहे आपलं?
महेंद्र पुंडलिकराव नाईक.
हां, किती वर्षापासून राहता कोरोनामध्ये आपलं ज- सोनेगाव बाईला?
सोनेगाव पन्नास वर्ष झाले. माझं वय पन्नास वर्षाचं आहे.
हां.
पन्नास वर्ष झाले मी राहता.
बरं, अ, तुमच्या या ग्रामपंचायतमधील जे आता सरपंच मॅडम आहात, स्थानिक आहात, तर त्याच्या आधीचा कार्यकाळ कसा होता आणि आता कार्यकाळ कसा आहे याबद्दल आपण काय सांगाल?
हां. तसा कार्यक्रम बरोबरच आहे, सारखीच चालत आहे.
हां.
जे कामं म्हणजे सुरळीत चालू आहे तसेच चालू आहे.
अ, बरं, अ, काय काय विकासाची कामं या ग्रामपंचायत अंतर्गतून तुमच्या सोनेगाव बाई गावामध्ये झाली आहेत?
आता म्हणजे काही रोड होऊन राहिले, काही व्हायचे आहे.
हं.
नाल्या सफाई झाल्या त्या आधी, आता आठ एक दिवसाच्या आधी. नाल्याच्या बरोबर काम.
नाल्यांची सफाई, पाण्याची स सफाई कितीदा होत असतात?
हा. पाण्याची सफाई आठवड्यातून एक वेळा.
तुम्हाला पाणी नियमित मिळतात का?
हो, दररोज.
देवळी येथील स्थानिक देवळी तालुक्यातील सोनेगाव बाई या ग्रामपंचायतमध्ये आपण उपस्थित आहे. गेल्या पाच वर्षात कुठल्या प्रकारची विकासाची कामं या ग्रामपंचायतमार्फत करण्यात आलेली आहे? आपल्यासोबत आहे काही महिला, त्याबद्दल त्यांच्याबद्दल त्यांच्याकडनं याबद्दलची थोडीशी माहिती आपण जाणून घेणार आहे. ताई नमस्कार, आधी आपलं नाव सांगा.
नमस्कार. कांचन मनोज गोटे. मी बचत गटाची पेरिका आहे आणि आमच्या बचत गटाच्या महिलांसाठी भवन पण आलेलं आहे.
अच्छा,
ग्रामपंचायतच्या याच्यातून ठराव घेऊन देऊन त्यानं भवन आणलं आहे आणि रोड पण झाले आहे, नाले पण झाले आहे आणि व्यवस्थित कामं झाले आहे.
महिला सशक्तीकरणाकरिता आपल्या ग्रामपंचायत मार्फत काय योजना राबवल्या गेलेल्या आहेत?
योजना घरकुल योजना राबवली आहे.
नाही, महिला सशक्तीकरणाकरिता बचत गट जे आहे,
तर बचत गटामार्फत समजा मार्गदर्शन केलं आहे त्यानं, शौचालय दिले आहे. पुन्हा वेळोवेळी आम्हाला समजा काही अडचण न येता समजा ग्रामसभा पण झाली आहे. सगळं वेळेवर माहिती दिली आहे आम्हाला.
बरं, आपल्या गावात अजून काय विकासाची कामं झाले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
गावामध्ये समजा विकासासाठी समजा रोड आवश्यक आहे, मेन रोड आवश्यक आहे आणि तशी सुविधा तर सगळीच आहे म्हणा आमच्या गावामध्ये, पण आहे थोडेसे लहान मोठे कामं.
आपल्या गावात वाहणारं जे सांडपाणी आहे किंवा दूषित पाणी आहे त्याचं नियोजन ग्रामपंचायत मार्फत कसं केलं जातं?
हो. स सांडपाणी समजा नाल्याद्वारे काढल्या जाते ना.
त्याची साफसफाई नियमित होते का?
हो, समजा बारा महिन्यातून दोन वेळा साफसफाई करते.
कॅमेरामॅन अक्षय कन्नाकेसोबत मी सागर जोरे, साहसिक न्यूज ट्वेंटी फोर, देवळी, वर्धा.